प्रणाम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ही दोन माणसं वेगळी आहेत का? मला असं वाटतं कधी कधी की मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस ह्या दोन व्यक्ती आहेत. इतकं त्यांच्या परफॉर्मन्समध्ये मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून फरक दिसतोय. आणि तो मलाच दिसतोय का? नाही, तो सगळ्या महाराष्ट्राला दिसतोय. तुम्हाला दिसतोय, मला दिसतोय, याला दिसतोय, त्याला दिसतोय. आणि याचं कारण असं आहे, पहिली गोष्ट अशी की आपण ते मुख्यमंत्री म्हणून गरम आहे, हा, आणि गरम याचा अर्थ मला असं ते गरम नरमचं, नरम हा शब्द गृहमंत्री पदाला त्यांच्या योग्य होता म्हणून हा थोडा गरम शब्द वापरला, पण खरं आहे, खरं आहे की मुख्यमंत्री म्हणून ते गरम आहेत. परफॉर्मन्स वाईज जर विचार केला तर मुख्यमंत्र्यांच्या परफॉर्मन्सचे दोन भाग पडतात. एक आपला जो पक्ष आहे त्याचं भलं करणं, आणि दुसरं जे काम असतं मुख्यमंत्र्याचं म्हणून, मुख्यमंत्री या संकल्पनेबद्दल बोलतोय मी आणि देवेंद्र फडणवीसांशी ती निगडीत आहे, दुसरं महाराष्ट्राचं भलं करणं. हां, आता जर आणखीन कोणी मुख्यमंत्री असते तिसरे, तर मी तिसरा पर्याय त्याला आणखीन एक गोष्ट सांगितली असतं की पक्षाचं भलं करणं, महाराष्ट्राचं भलं करणं आणि स्वतःचं देखील भलं करणं, बरोबर आहे. पण नाही, असं दिसतंय की विकासाची कामं होत आहेत, मार्गी लागत आहेत, चांगल्या योजना येत आहेत, एक चांगलं असं ज्याला प्रगतीचं विकासाचं चित्र म्हणावं तेही आपल्याला दिसतंय. लोकांच्या विविध प्रकारच्या समस्यांसाठी जे प्रकल्प संकल्प करायचे आहेत तेही चांगल्यापैकी चालू आहेत.
पण मग गृहमंत्री म्हणून फडणवीस का अपयशी ठरतायत? तुम्ही म्हणाल अनिलजी विधान केलंच तुम्ही अपयशी. हो हो, गृहमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा त्यांनी जे जे करावं असं आपल्याला वाटतं ते ते त्यावेळेला ते गृहमंत्री म्हणून करत नाही आहेत, अशी एक भावना लोकमानसात आहे, हे नाकारता येणार नाही. विरोधक बोलतात म्हणून त्याची चर्चा होते की अमुक संजय असं म्हणाला, रोहित पवार असं म्हणाला, सुप्रिया असं म्हणाली, हे या पद्धतीने होतं. पण जनमानसात देखील गल्लोगल्ली कोयता गँग, गल्लोगल्ली काही लोकांचा संबंध नाही, ते ओळखत पण नाही कुणा गुंडाला त्याला गुंड म्हणून काय मान्यता पाहिजे, तो पण गाड्या फोडत फिरतोय. मुली सुरक्षित नाहीत, दरोडे पडतायत. कुठल्याही आंदोलनाच्या संदर्भामध्ये पोलीस थंड राहणं एक वेळ समजू शकतो आपण, पण तो शब्द आता वापरलेला योग्य ठरेल का नाही, पण शंढ राहत आहेत असा एक अनुभव आहे. सरकार हिंदुत्ववादी आहे, पण हिंदुत्ववाद्यांनाच सर्वाधिक जाच मुसलमानांकडून आणि सरकारी यंत्रणांकडून होतोय. मग गृहमंत्री म्हणून फडणवीस का इतकं नरम? आत्ता मग सकाळी ते कबुतरांच्या प्रश्नावर बघितलं आपण, किंवा आधी पण हातीणीच्या प्रश्नावर बघितलं की ही surrendering as a home minister, he surrendering everywhere, आणि प्रत्येक ठिकाणी ते नुसते माघार घेत नाही आहेत तर हतबल आणि अगतिक दिसत आहेत, हे बरोबर नाही. मुख्यमंत्री यशस्वी, गृहमंत्री म्हणून फडणवीस अयशस्वी, गत्यंतर नाही असं म्हणण्यावाचून. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.